नमस्कार मैत्रिणींनो, मी खुशी तुम्हा सर्वांचं स्वागत करते खुशी फॅशन पॉइंटमध्ये. 100 डेज चॅलेंज सिरीजमधील आजचा हा पाचवा व्हिडिओ आहे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की प्रिन्सेस ब्लाऊजचा जो पेपर पॅटर्न आहे तर त्यावरून ब्लाऊजची उंची कमी किंवा जास्त कशी करायची, त्यामध्ये काय काय बदल करावे लागतात ते इथं सांगितलेलं आहे. कारण आत्तापर्यंत हजारो मैत्रिणींनी हजारो पेपर पॅटर्न घेतलेले आहेत. फक्त पेपर पॅटर्न घेऊन उपयोग नाही, तर त्यांचा वापर कसा केला गेला पाहिजे, त्यांच्यामध्ये बदल कसे केले गेले पाहिजे हे मी तुम्हाला इथं या आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्याबरोबरच आता सध्या v neck खूप ट्रेंडमध्ये आहे, तर जर समजा तुम्हाला कस्टमरचा किंवा स्वतःचा व्ही नेकचा ब्लाऊज तयार करायचा असेल आणि तो सुद्धा पेपर पॅटर्नवरून तयार करायचा असेल तर त्यावेळेला कशा पद्धतीने कटिंग केली गेली पाहिजे किंवा शोल्डरमध्ये किंवा आर्महोलमध्ये कुठे कुठे बदल करावे लागतात ते आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर हे सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला तर लाईक करा, लाईक करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असणार तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
त्यासाठी इथे हे अस्तर आणि हा ब्लाऊज पीस घेतला आणि हा मापाचा ब्लाऊज आहे. हा 32 साईज प्रिन्सेसचा पेपर पॅटर्न आहे. या पेपर पॅटर्न वरून कशी कटिंग करायची आणि कसं कमी जास्त करायची उंची ते बघणार आहोत. लांबी आहे 13.5, छाती आहे 32, कंबर आहे 28, पुढचा गळा 6 आणि मागचा गळा आहे 8.5 इंच. तर बघा, ब्लाऊजवरून माप घेताना सर्वात आधी उंची मोजताना नेमकी मोजायची कुठून, तर बघा मी बाहीच्या बाजूला अशा पद्धतीने टेप ठेवला आणि इथं उंची मोजली तर ती आलेली आहे 13.5, पण कस्टमरला तयार उंची पाहिजे आहे 14 इंच. आणि लगेचच आपण गळ्याचं माप घेऊन घेऊया. गळा इथं मोजला तर तो आलेला आहे 10 इंचाचा. आता ही दोन्ही मापे मी इथं लिहून घेते आणि पुढच्या बाजूने जेव्हा माप घेतो ना त्यावेळेला आपल्याला हुक असे बंद करून घ्यायचे आणि हुकापासून तर आर्महोल पर्यंत एका बाजूचं माप घेतलं तर ते आलेलं आहे 8.25 इंच. पण बऱ्याच वेळेला कोण कस्टमरचं ब्लाऊज एका बाजूने उसवलेलं असतं, त्यामुळे आपण काय करायचं, दोन्ही बाजूंनी असंच माप घ्यायचं जसं मी आता व्हिडिओमध्ये दाखवत आहे तसं. तर ते माप आलेलं आहे 16 इंच. बघा, एका बाजूने घेतलं तर 8.25 आलं आणि दोन्ही बाजूंनी मोजलं तर बरोबर ते 16 आलेलं आहे. म्हणजे अशी मापे बदलतात. तर ती का बदलली, कारण बऱ्याच जणी काय एखादी ब्लाऊजची जी शिलाई असते ती उसवलेली वगैरे असते, त्यामुळे असं दोन्ही बाजूंनीच घ्यायचं. कमरेचं माप मोजत असताना जी आईची पट्टी आहे ती वाढीव आहे, ती एक्स्ट्रा सोडून दिली आणि त्याच्या पुढून मी माप मोजलं कमरेचं तर ते आलेलं आहे 28 इंच. बाहीची लांबी त्यांना 11 इंच तयार पाहिजे आहे म्हणून इथं आपण 11 इंचाची तयार बाही घेणार आहोत आणि दंडघेर आलेला आहे 4.5 इंच. त्यानंतर पुढील गळा मोजून घेऊया. पुढील गळा आता बघा, मी इथं बाहीच्याच बाजूने मोजलेला आहे, तर तो आला 6 इंच आणि तो बाहीच्याच साईडला म्हणजे शोल्डरच्या तिथं का ठेवलं, कारण शोल्डरला उतार दिलेला असतो आणि उताराच्या बाजूने जर समजा आपण मोजलं तर ते अंतर कमी आलं असतं. म्हणून इथं जे अस्तर आहे ना तर त्याची 4 पदरी घडी करून घेतलेली आहे. तुम्हाला नेहमीप्रमाणे माहीतच आहे की मी सर्वप्रथम बाहीची कटिंग करत असते आणि बाहीची कटिंग सुद्धा उभ्या धाग्यात करत असते. त्यांना बाहीची तयार उंची 11 पाहिजे आहे म्हणून 12 इंचावर मार्किंग करायचं आणि आपला जो बाहीचा पेपर पॅटर्न आहे तो आहे तसाच्या तसा ठेवायचा आणि तो आपल्याला इथं ड्रॉ करून घ्यायचा आहे. हे बघा, जसं मी आता व्हिडिओ करत आहे ना सेम त्याच पद्धतीने, म्हणजे तुम्हाला 10, 11, 12 कितीही इंचाची बाही तयार करायची असेल तर त्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन वाढवायचं आणि त्यानंतर आपला पॅटर्न आहे तसाच्या तसा ठेवून घ्यायचा. दंडघेर किती होता 4.5, त्यापुढे 1.5 इंचाचं मार्किंग केलं. आणि बघा बाहीची जेव्हा आपण कटिंग करतो किंवा मार्किंग करतो तर त्यावेळेला अशी ही शेप पट्टी वापरायची गोलाकार. त्यामुळे काय होतं ना की कुठेही बाहीला चून किंवा गुड्या वगैरे येत नाही, असा गोलाकार शेप द्यायचा. जर आपण सरळ अशी रेषा मारली, समजा आता बघा मी इथं तुम्हाला मार्किंग करून दाखवते, या स्केलच्या साहाय्याने जर का आपण सरळ पट्टीचा वापर केला तर इथं गॅप तयार होतो. आता मी तुम्हाला हे पिंक कलरने मार्किंग करून दाखवते म्हणजे तुमचं लक्षात येईल. आणि त्यामुळे इथं चुन्या किंवा गुड्या वगैरे येतात. त्यामुळे ज्या वेळेला तुम्ही लांब बाही बनवतात म्हणजे कोपरापर्यंत 10 इंचाची, तर त्यावेळेला अशी गोलाकार शेपपट्टीच वापरायची आहे. ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. म्हणजे तुमचा जो बाहीमध्ये चुन्या किंवा गुड्या यायचा प्रॉब्लेम येतो तो सॉल्व्ह होऊन जाईल. ही महत्वाची कटिंग संबंधीची ट्रिक आहे आणि शिलाई देताना सुद्धा आपल्याला जे मार्किंग केलेलं आहे त्यावरूनच करायची असते. इथे बघा बाहीची कटिंग झालेली आहे. आता आपल्याला अस्तर डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. त्यांना पाठीमागच्या भागाची उंची आपली तयार उंची 14 पाहिजे आहे म्हणून आपण 15 इंचावर मार्किंग करायचं. आपण हे सर्व मापे ब्लाऊज वरून घेतली होती, ती आपण आधी बघितलेलीच आहेत, तरी सुद्धा तुम्हाला इथं सांगते की ही सर्व मापे ब्लाऊज वरची आहेत, ही गोष्ट इथं लक्षात घ्या. आता बघा ही मापे जर मॅच केली तर सर्व जवळपास बरोबर येत आहेत. आपल्या पेपर पॅटर्नवर 13.5 उंची आहे आणि त्यांना तयार उंची 14 पाहिजे आहे, म्हणजे अर्धा इंचांनी आपल्याला ब्लाऊज हा जास्त घ्यायचा आहे उंचीला आणि v neck गळा पाहिजे आहे त्यांना. जर समजा तुम्ही पेपर पॅटर्न वरून v neck गळा तयार करत असणार तर काय बदल करायचा, तर बघा अर्धा इंचांनी तुम्हाला शोल्डर वाढवून घ्यायचं असतं. तर आता तुम्ही प्रश्न विचारणार, ताई प्रत्येक साईजसाठी का? तर हो, प्रत्येक साईजसाठी तुम्हाला हा नियम वापरायचा आहे. म्हणजे बघा पेपर पॅटर्न वरून आधी आपण शोल्डरचं मार्किंग केलं आणि त्यापुढे अर्धा इंचांनी मी अजून एक दुसरं मार्किंग केलं.
v neck गळा बनवत असताना असे शोल्डरचे तुमचे 2 मार्किंग तयार होतील आणि त्यानंतर पाठीमागचा भाग आहे तसाच्या तसा ठेवायचा. आणि बघा मी जसं हलकसं जे दुसरं मार्किंगचं शोल्डर आहे त्यावर मी तो व्यवस्थित ऍडजस्ट केला आणि आहे तसाच्या तसा आपण आता तो ड्रॉ करून घेतला. आता आपली अर्धा इंचांनी इथं उंची वाढली, त्यामुळे खालच्या बाजूला सुद्धा मी पेपर पॅटर्न खाली घेतला आणि त्यानंतर कमरेकडचं मार्किंग केलेलं आहे. सेम पद्धत तुम्हाला फॉलो करायची आहे. त्यानंतर मी काय केलं, गळा रुंदीचं मार्किंग करून घेतलं. गळा खोली त्यांना 10.5 इंच पाहिजे आहे म्हणून मी 11 इंचावर मार्किंग केलं. इथं सुद्धा आपल्याला शेप पट्टी ही गोलाकार शेप पट्टी वापरून इथं असा हा व्ही नेकचा शेप देऊन दिलेला आहे आणि आहे त्या मार्किंग वरून आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने तुम्ही मागील भागामध्ये उंची वाढवून घेऊ शकता. हा प्रिन्सेस ब्लाऊजचा पार्ट आहे तर तो सुद्धा मी बंद बाजूकडे घेणार आहे, कारण पुढील बाजूला हुक येणार नाही म्हणून जे हुकच असं हे मार्किंग केलेलं आहे ना ते मी आतील बाजूला फोल्ड करून दिलं. आणि बघा अशा पद्धतीने बरोबर बंद बाजूकडे ते व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथं हे शोल्डरचं मार्किंग केलं बरोबर, आणि त्याच्या पुढे आपल्याला परत अर्धा इंचांनी मार्किंग करायचं असतं, कारण मागील बाजूला जर का आपण अर्धा इंचांनी शोल्डर वाढवलं तर पुढील बाजूला सुद्धा आपल्याला अर्धा इंचांनी शोल्डर वाढवायचं आहे. असं आपण का करत आहोत, कारण आपण v neck गळा बनवत आहोत म्हणून. जर तुम्ही सिंपल असा गोल गळा बनवणार असणार तर तुम्हाला हा बदल करायचा नाही आहे, तसाच्या तसा पॅटर्न वापरायचा आहे. पण v neck गळा जर बनवत असणार तर मात्र तुम्हाला हा बदल करायचा आहे. त्यानंतर बघा शोल्डरचं मार्किंग करून घेतलं म्हणजेच आपल्याला गळा रुंदी मिळून गेली. पुढच्या बाजूला सुद्धा व्ही नेकच आहे त्यांचा, तर बघा इथं त्यांना v neck पाहिजे आहे 7 इंचाचा, म्हणून मी 7.5 इंचावर मार्किंग करून घेतलं आणि इथं गोलाकार शेप पट्टीचा वापर करून आपल्याला पुढील गळ्याचा शेप देऊन द्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने मी अजून हाताने थोडासा शेप देऊन दिलेला आहे. आता बघा आपली अर्धा इंचांनी मागील भागाची उंची वाढली तर आता आपल्याला पुढील भागाची सुद्धा अर्धा इंचांनी उंची वाढवून घ्यायची आहे आणि त्यासाठी मी गुलाबी कलरचं मार्किंग वापरलं. म्हणजे किती सोपं आहे बघा पेपर पॅटर्न वरून उंची वाढवणं. आणि त्यानंतर आपला हा जो टक्स पॉइंट आहे त्यामध्ये सुद्धा थोडासा बदल होणार आहे. त्यानंतर बघा जर का तुम्हाला पेपर पॅटर्न पेक्षा उंची कमी पाहिजे असेल अर्धा इंचांनी तर अशा पद्धतीने तुम्हाला उंची कमी करून घ्यायची आहे. म्हणजे हाच बदल तुम्हाला मागील बाजूला सुद्धा करायचा आहे, तो मी तुम्हाला दाखवलेला नाहीये आणि त्यासाठी हा आकाशी कलरचा मी चॉक वापरला. म्हणजे बघा जे मूळ मार्किंग आहे ते आपलं येलो कलरचं आहे. उंची अर्धा इंचांनी वाढवायची असेल तर मी जसं पिंक कलरचं मार्किंग करून दाखवलं अर्धा इंचांनी वाढवलं तसं वाढवा, आणि जर का तुम्हाला अर्धा इंचांनी उंची कमी करायची असेल तर वरती अर्धा इंचांनी कमी करून घ्या. सेम तेच पद्धत आपण आता मागील आणि पुढील बाजूला सुद्धा करत आहोत. हा प्रिन्सेसचा सेकंड पार्ट आहे तसाच्या तसा मी इथं ड्रॉ करून घेतलेला आहे.
कुठेही काहीच बदल केला नाही. हे बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, अर्धा इंचांनी उंची वाढवून घ्यायची आहे. तर इथं पिंक कलरचं मार्किंग केलं आणि टेपच्या साहाय्याने अर्धा अर्धा इंचावर मार्किंग केलं आणि ते मार्किंग झाल्यानंतर हा पार्ट आहे तसाच्या तसा ठेवायचा आणि हे मार्किंग करून घ्यायचं. म्हणजे आता आपली इथं उंची अर्धा इंचांनी वाढली. पण जर समजा तुमचं कस्टमर उंचीला कमी असेल आणि तुम्हाला अर्धा इंचांनी उंची कमी करायची असेल तर वरच्या बाजूला तुम्हाला मार्किंग करून घ्यायचं आहे आणि तो पार्ट आहे तसाच्या तसा ठेवून तो शेप देऊन द्यायचा आहे. म्हणजे बघा इथं मी 2-3 प्रकारे तुम्हाला सांगितलेलं आहे. मूळ मार्किंग अर्धा इंचांनी कसं वाढवायचं, अर्धा इंचांनी कसं कमी करायचं. तुम्ही ज्या वेळेला ब्लाऊजची उंची वाढवून घेत असतात त्यावेळेला टक्स हा पाव इंचांनी खालच्या बाजूला येणार आणि ज्या वेळेला तुम्ही उंची कमी करता त्यावेळेला जो टक्सचा पॉइंट आहे तो पाव इंचांनी वरच्या बाजूला मार्किंग करायचा. हा बदल सुद्धा करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने ब्लाऊजची तुम्ही उंची कमी किंवा जास्त घेऊ शकतात. आता ही सर्व मापे ठेवून आपण फॅब्रिकवर कटिंग करून घेणार आहोत. हा ब्लाऊज पीस असा सिक्वेन्सचा आहे. इथं सरळ रेषा लक्षात घ्यायच्या आणि सरळ रेषेमध्येच बाहीची कटिंग करायची. त्यानंतर पुढील हा जो पार्ट आहे ना तर हा बंद बाजूकडेच कटिंग करायचा, कारण याला मागील बाजूला हुक आहेत आणि पुढील बाजू ही बंद आहे. ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्यायची, नाही तर बऱ्याच वेळेला ओपन साइडने आपल्याकडून कट होऊन जातो. त्यानंतर सर्व पार्ट हे बरोबर ऍडजस्ट करून आणि जो ब्लाऊज पीस आहे तो अर्धा इंचांनी एक्स्ट्रा घेऊन आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. तर बघा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल किंवा जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, लाईक करायला विसरू नका. त्यासोबतच तुम्हाला काही अजून प्रॉब्लेम असतील, अडचणी असतील तर कमेंट करून मला लिहून पाठवा, म्हणजे त्यावर सेपरेट व्हिडिओ बनवला जाईल. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.